हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं वातावरण पाहून घ्या. थंडी अजून चालूच आहे आमच्या इकडे आणि लय भयानक थंडी. सगळी झाडझूड झाली बाहेरची आणि शेणाचे टोपले अजून घरातच आहे आणि आमचे लंगडू महाराजही घरातच आहेत आज, कारण की आमच्या बाहेर शेजारी मयत झाली, त्याच्यानं बैल तिकडे लय दूर नेले बांधायले, पण याले चालता येत नाही म्हणून याले घरातच ठेवला. याचं घरातच चारा पाणी करायला लागेल मयत गेल्याशिवाय काही नाही. आता त्याला बाहेर नाही, उन्हात नाही. रात्री कोणी पोतही बांधलं का नाही का सोडलं काय माहीत, एवढं माही काही लक्ष नाही. बकऱ्याची झाडझूड झाली सगळी, पिलं बिलं पाजून ओके एकदम. आता मी करून घेतो ब्रश. सगळा पसारा पडे. अय, भांडणं काऊन करता रे? बकऱ्या अजून घरी आहे, 2 वाजू राहिले. एवढा उशीर झाला आमच्या माती घेऊन, म्हणजे एवढा उशीर झाला मातीले. आता जरासं निरेपिरे झालं तर त्याला सोयाबीन टाकलं आणि मला स्वयंपाक राहिला. सगळा गराडाच गराडा पडेल आहे. सगळे ढोरं घरी, माणसं घरी, सारेच घरी. इकडे कपड्याचा लॉटच लागेल आहे. दोऱ्या बांधण्यात आल्या नवीन कपड्यासाठी आणि हे तर दोऱ्या आहेतच परमनंट. तू जेवली नाही, खाल्लं नाही काय आहे ना? मग अंडे उकडेल होते ना, का खायचं असतं ना. मीच तिकडे गेली होती तर तुला अंडे कोण देईन? चला मग आता जेवण घेतो बनवून. काय जेवायचं ते पहिले. आता बकऱ्याचा मेळ लावतो पहिले. दादा जेवण केलं की दादा घेऊन जातात बकऱ्या. पण आता नेवा कुकून, बाहेर तर मंडप आहे सगळा, माणसं बाया सगळ्याच बसेल आहेत बाहेरच. न्या कुठून तोय घोर आहे. गेल्या बकऱ्या बी गेल्या, सगळा पसारा आवरला, झाडझूड केली आणि 3 वाजले, अजून मग पोटात भाकर नाही. संध्याकाळच्या झाडझूडचा टाईम झाला, पण आता मी त्या झाडझुडीच्या नांदी काही लागत नाही. मी बनवतो आता खायला काहीतरी, पण काय बनवू मला हेच नाही सुचू राहिलं. आता बनवतो थोडीशी खिचडी, कारण की भूक तर काही नाही, सारी डाचल वाचल झाली भूक. तर खिचडीच बनवा लागेल जराशी. अरे देवा रे, टाकली खिचडी. एवढी भूक लागली तर काय करावं हे नाही समजू राहिलं. सारं माझं टायमावरच असते, कारण तिकडच्या घरातला सगळा पसारा आवरून ठेवला म्या. कापसावाले येतो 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 म्हणतात आणि येत काय नाहीत बिचारे. काही नेतात काय माहीत कापूस. आणि आजही असं झालं तर मग आजही गाड्या भरणं म्हणजे कापूस देणं राहिला.
म्हणून माय होऊ राहिले आता स्वयंपाकाचे वांदे कापसाच्या. एक बार कापूस भरून नेला की मग काही वांदे नाही ना, मग काहीच नाही. पण आता कापूस काही जाईल म्हणून इकडेच करू राहिली आता मी स्वयंपाक. अंडे उकडून घेतले मस्त. याच्यावर आता थोडं तिखट मीठ टाकलं की लय भारी लागतात मग हे. चला मग मी करतो आता खिचडी शिजली की जेवण. लय दगदग झाली आज जीवाभोवती मरणाची. 2-3 दिवस झाले निरा उपासच घडू राहिले. टायमावर जेवण नाही ना काहीच नाही. नाही निदान जेवण तरी पाहिजे टायमावर. मी आणलं खिचडी शिजेल काही एवढा टाइम नाही लागत, म्हणून भरकन टाकून दिली खिचडी. खिचडी म्हटली तरी भांडे कुंड्याचं काही कमी नाही. हे भांडे कुंड्याचं नशिबातून कधी जाते काय माहित. आता जेव्हा नशिबातून खाणं पिणं जाईल तेव्हा नशिबातून भांडे जातील. धरला की हायच गयाठा, धरला की हायच गयाठा. आणि आमच्या बकऱ्याचे काय होते काय माहित आज. आमच्या बकऱ्या गेल्या आता सध्या चरायले. बकऱ्याच्या पोटात अनाज नाही आज आणि माया पोटात अनाज नाही आज. सकाळच्या चहा पाण्यावर हा फक्त आता भाकर. चहा पाणी घेतलं होतं फक्त सकाळी, त्याच्यावर हा आता लो 3 वाजेलो. आता जेवण झाले की उरकले काम मग सगळे.